म्हणून आलो, ताई चाबी द्या, त्या रूमची चाबी द्या, आमच्याकडे रूमची चाबी नाही. मग ब्राह्मणे मॅडम आल्यावर त्या अंजुम सिस्टरकडे चाबी कशी आली, तिनं तो लॉक उघडलं कसं? म्हणजे तुम्ही कुठेतरी हेतू पुरस्पर करत आहे, कुठेतरी तुम्ही मुद्दामून करत आहे. पेमेंट भेटतेच नाही यायला ताकदी ना. पेमेंटचं एटीएम दाबल्यावर तर दडदड नोटा आल्या म्हणजे पटकन घरी चालले जातात. हं? तेव्हा म्हणते का नाही रे बा, आता थोडंसं मला हलगर्जीपणा करू ते पेमेंट घ्यासाठी. दोन चार तिथं लोक बसले, त्याला हजार हजार वाटू दे, वाटते का सर साहेब?
नाही नाही
हा, आणि तुम्ही मग पेशंटच्या भरोश्यावर जे काही करत आहे हा ते. आणि सीएस बस मी त्यांना हे म्हटलं, मी सीएस साहेबांना फोन करतो. अरे जाय रे म्हणे, कोणालाही फोन कर. व्हिडिओ आहे साहेब माझ्याकडे. निर्वाणे साहेबांना बोलावा तुम्ही, निर्वाणे साहेबांना बोलावा.
नाही नाही बोललो मी आता त्यांना सकाळी सकाळी येताना बोलतो मी.
हा, त्यांचा फोन चालू होता.
हम्म.
हे निर्वाणे फिरवाणे मला लोक सांगू म्हणे, माझ्याजवळ मोठे मोठे लोक आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या अधिकाराचाही तुम्ही अपमान करून राहिले फोनवर. बोलावा निर्वाणे साहेबाला बोलावा, त्या मॅडमला पण बोलावा, ब्राह्मणी मॅडमला.
ते आता ह्यांच्या दोन जणीचे नाव येतं त्याच्यामध्ये, जयमाला तलमापाळे आणि अंजू. आता इमिजिएट त्यांचं नाव पत्र बघ, त्यांची पोस्टिंग कुठली बघ, म्हणजे कोणत्या याच्यामध्ये आहे ते, सहा महिन्यामध्ये आहेत का मेडिकल कॉलेज आहेत का भगवंत, त्यांना सांगितलं हे बघून घ्यायचं आणि त्याच्या अगेन्स्ट आपल्याला ॲक्शन घ्यायचं.
नाही, मला पत्र द्या तुम्ही, मी तसं उठत नाही साहेब, कारण की खूप मोठा विषय आहे.
लेखी पत्र आता.
त्या दिवशी ती पोरगी वारली असती, ते ते हो ते मुलगी त्या दिवशी गेली असती.
कोणती? नाही नाही हे ना, नाही नाही ते ते- नाही नाही हो हो
बरं झालं त्या ब्राह्मणे मॅडम आल्या साहेब आणि निर्वाणे साहेब आले म्हणून, नाही तर ते पोरगी यायच्या जर भरोशावर सोडली असती ना, तुमच्या परिचयाच्या भरोशावर, तर त्या पोरीचा आज याच्यावर तुमच्यावर गुन्हा दाखल झाला असता मनुष्यवधाचा.
निवडे साहेब आले. हां,
रिअल कंडिशन सांगतो मी तुम्हाला. काय गुन्हे दाखल करायचे माझ्यावर तर आज करा, पण पत्र घेतल्याशिवाय तुम्ही माहिती आहे की आम्ही बसतो, पत्र घ्या, पत्र आम्हाला पत्र द्या की त्यांना निलंबित केलं म्हणून, बस हलगर्जीपणामुळे यांना आम्ही
त्याची माहिती घ्या कोणत्या याच्यात आहेत. धंदायला धंदायला कुठे सर? धंदायला कोण आहे?
बसा
निलंबित केलं.
बसून जा खाली.
मला विनंती आहे साहेब,
बसा खाली बसा बसा खाली, सरका माग माग
बसून जा.
कारण की इतका मोठा आम्हाला तर ते बोलली त्याचं काही काही
बसा बसा.
भैया, खुर्ची लो भैया. चल बे, चल बे,
नाही होऊन.
चला चला बसा.
खुर्ची लो भैया.
हां बोला बोला.
हा,
खुर्ची मधलं बसा.
बसा मग.
हिनू.
चिकन बिर्याणी.